गावाकडं तरी आहे ना पावसाची सुरुवात झाली आणि थोडाफार जरी पाऊस पडला ना तर मस्त असा थंडावा मिळाल्यासारखं होतं. आणि त्यामध्ये कसं होतं, लाईट तर आहे ना 4-4 आणि 5-5 तास जाते पाऊस पडल्यानंतर. तर मी त्यामध्येच ना तुम्हाला व्हिडिओ करून दाखवण्याचा प्रयत्न केला आहे. नमस्कार, मेजवानी जेवणाची यामध्ये तुम्हा सगळ्यांचं खूप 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 मनापासून स्वागत आहे. तर मी आज आली आहे आमच्या दाजींच्या इथं आणि बघू शकता आमच्या पंक्तीसुद्धा बसलेल्या आहेत. बेत जो बनवला ना तर बेत अगदी झकास असा झाला आणि थोडाफार आहे ना पाऊस पडल्यानंतर मस्त चमचमीत आणि झणझणीत सगळ्यांनाच खायचं होतं, म्हणून म्हटलं की चला कोल्हापुरी चिकन आणि कोल्हापुरी पातळ रस्सा तुमच्यासोबत शेअर केला आहे मी इथं. तर त्यासाठी ना इथं मी घेतला आहे 1 किलो चिकन आणि हे स्वच्छ धुवून घेतलेले. आता यामध्ये ना 1 चमचा धणेपूड घालणार आहे आणि 1 चमचा गरम मसाला घालणार आहे. तर गरम मसाला ना या स्टेजवर मी घालून घेणार आहे. आता हिथंच आहे ना मी 1 चमचा हळद घातलेली आहे, शिवाय 1 चमचा आहे ना जिरेपूड सुद्धा घातलेली आहे. तर थोडंफार आहे ना बोलताना गफलत झाली आहे माझी. आता हा सगळा मसाला एकत्र करून आहे ना आपल्याला याला मॅरिनेशन करायचं आहे. आणि हिथंच बघा मी मीठ घातलेलं आहे, थोडंसं दही घातलेलं आहे आणि हे दही जे घातलं आहे ना मी तर हे घरचंच दही घातलेलं आहे, थोडंसं आंबट आहे. बघा कसं होतं ना, गरमी इतकी असली ना गरमीमध्ये ना थोडंफार तरी दही आंबटसर होतंच उन्हाळ्यामध्ये. जेवढं दही आहे ना थंडीमध्ये आंबटसर होत नाही ना तितकंच उन्हाळ्यामध्ये लगेच आंबटसर होतं. तर इथं आहे ना 2 ते 3 चमचे मी दही घातलेले आणि हे दही आपल्याला आहे ना चिकनला व्यवस्थित चोळून घ्यायचं आहे. दही घातलं ना तर जो चिकनला वशाळ वास असतो ना तो कालवणामध्ये येत नाही, म्हणून दही घाला. आणि दह्यामुळे ना कालवणाचं एक चव म्हणाल ना तर चवसुद्धा खूप छान लागते, म्हणून इथं ना मी 2 ते 3 चमचे दही घालून घेतलेले आणि हे व्यवस्थित मॅरिनेशन करून घ्यायचे, चांगलं चोळून घ्यायचे आणि हे किमान आपल्याला अर्धा तास तरी साईडला ठेवून द्यायचे. आता बघा हे मी करत असताना आहे ना इथं तुम्हाला मसाला दाखवणार आहे की मसाला किती प्रमाणात घेतला आहे मी. तर इथं आहे ना 2 मोठे कांदे घेतलेले आहेत, टोमॅटो घेतलाय, आल्याचा तुकडा घेतलेला आहे आणि 2 सुके खोबरं घेतलंय. सुकं खोबरंच आवर्जून घाला कारण सुक्या खोबऱ्याने ना कालवणाला तवंग चांगला येतो. आता इथं मी कांदा आहे ना तो कढईमध्ये घालून घेणार आहे आणि मस्त लालसर हा कांदा भाजून घ्यायचा आहे. जितका लालसर कांदा तुम्ही भाजून घ्याल ना कोल्हापुरी चिकनला तितकाच बघा चव छान लागते. आणि जसं आपण बाहेर मटका चिकन हंडी चिकन मागतो अगदी सेम तसा सुवाससुद्धा कालवणाला चांगला येतो. आता इथं जो मेन मसाला मी वापरलाय ना तर ह्या मेन मसाल्याने ना अगदी बाहेर आहे ना हॉटेल ढाबामध्ये जसं मिळतं ना आपल्याला चिकन रस्सा म्हणा किंवा सुकं म्हणा त्यांनी चव खूप छान लागते. आणि हा मसाला आहे ना तुम्ही आवर्जून घाला. कसं होतं ना रोज रोज त्याच प्रकारचं कालवण किंवा रोज रोज त्याच प्रकारचं सुकं खाऊन कंटाळा आलेला असतो. थोडंसं वेगळं म्हटलं ना तर 2 घास जास्तसुद्धा जातात उन्हाळ्यामध्ये तरी. तरी बघा इथं ना बोलता बोलता मी कांदा चांगला खरपूस लालसर भाजून घेतलाय. आता हा कांदा आहे ना मस्त असा खरपूस भाजल्यानंतर मी तर प्लेट घेतली आणि या प्लेटमध्ये ना आपल्याला हा कांदा काढून घ्यायचा आहे आणि हा कांदा आहे ना पूर्ण थंड करून घ्यायचा आहे. लगेच गरम गरम आहे ना वाटण्याची गडबड करायची नाहीये. आणि इथं ना कसं माझं कसं झालंय, आपलं स्वतःचं जेव्हा किचन असतो ना आपल्याला गडबड उडत नाही, पण दुसऱ्याचं किचन जेव्हा आपण हाताळतो ना थोडीफार गडबड उडते. तर माझंसुद्धा तसंच झालेलं आहे, म्हणून थोडंसं समजून घ्या. आता त्याच कढईमध्ये ना मी इथं घातलंय सुकं खोबरं आणि बघा सुकं खोबरं भाजायला घेतलं आणि तेवढ्यात लाईटच गेली. पण मला आतून टेन्शन आलेलं की बाबा आपण मसाला तर भाजतोय पण जर लाईटच आली नाही तर काय करणार, म्हणून आहे ना माझ्याकडून जो पातळ रस्सा तुम्हाला दाखवायचा होता तो दाखवताच आला नाही मला, कारण माझी स्वतःचीच गडबड उडली होती लाईट नसल्यामुळं. जर माझं स्वतःचं किचन असतं ना तर मी काहीतरी ॲडजस्ट केलं असतं. आणि इथं जो मेन मसाला घातला आहे ना मी, तर हा सवयी मसाला घातला आहे मी, कोल्हापुरी चिकन आणि कोल्हापुरी रस्सा. तर भाजलेलं खोबरं कांदा त्यामध्येच नाही ना मी टोमॅटो, आलं आणि लसूण थोडासा जास्त घातलाय. यामध्येच आहे ना मी कोथिंबीरसुद्धा वाटून घेणार आहे. आता हा सगळा मसाला मी वाटून घेते, तोपर्यंत आहे ना मी इथं एक कढई ठेवली आहे, टोप ठेवला आणि या टोपामध्ये आहे ना 3 चमचे तेल घातलेले आणि जे मॅरिनेशन केलेलं चिकन होतं ना ते चिकन आपल्याला या तेलावर चांगलं परतून परतून घ्यायचंय. आणि जो मसाला होता ना बघा मसाल्यानेच ना कलर खूप छान आलाय. यामध्ये ना मी अजून जो पॅकेटचा मसाला होता ना तो अजून वापरलेला नाहीये, तो नंतर वापरायचा आहे आपल्याला. तर हे चिकन आहे ना तेलावर चांगलं परतून परतून घ्यायचंय जोपर्यंत आहे ना यातून पाणी सुटत नाहीये तोपर्यंत. आणि दुसऱ्या गॅसवर आहे ना मी चिकनचा रस्सा तो शिजायला ठेवला होता, पण तो व्हिडिओ काय झाला माझ्याकडून काढताना स्किप झाला, म्हणून त्याबद्दल पहिल्यांदा सॉरी. आणि तो व्हिडिओ आहे ना मी लवकरच तुमच्यासाठी घेऊन येणार आहे. आता बघा यावर आहे ना एक वाफ काढून घेतली, झाकण ठेवलं आणि एक वाफ काढून घेतली. तर बघा खाली चिकनचं पाणी किती सुटलेलं येते आणि असं चिकन आहे ना अंगच्या पाण्यात शिजलं ना तर त्याची चव अगदी न्यारीच लागते. तर इथं बघा कोल्हापुरी सवयी सुकं चिकन मसाला घेतलाय मी आणि हे सगळं पॅकेट आहे ना मी अख्खच्या अख्खं घालून घेणार आहे. तर हे ना पॅकेट अर्ध्या किलोच्या प्रमाणामध्ये होतं, ते सगळं पॅकेट मी घातलेलं आहे. आता जर तुम्हाला मोठं पॅकेट मिळालं, जर तुमचं चिकनचं प्रमाण जास्त असेल तर तुम्ही पूर्ण मसाला घालू शकता. इथं मी सगळा पूर्ण मसालाच घातलेला आहे आणि हा या मसाल्यामध्येच आहे ना हे चिकन आपल्याला परतून परतून घ्यायचं आहे. चिकनच्या खाली बघू शकताय पाणी खूप चांगलं सुटलेलं आहे. आता यावर झाकण ठेवणार आहे आणि एक वाफ काढून घ्यायची आहे. तर बघा असं 2 ते 3 वेळा मी केलं आणि चिकनला बघू शकताय पाणी किती अंगचं चांगलं सुटलेलं आहे ते. ह्या अंगच्याच पाण्यामध्ये चिकन जितकं चांगलं शिजतं ना तितकीच चव तर छान लागतेच. आता जो वाटण केलेला मसाला होता ना तो आपल्याला यामध्ये घालून घ्यायचा आहे. आता सगळा मसाला तुम्ही तेलामध्ये सुद्धा भाजून घेऊ शकला असता, पण मला तसं करायचं नव्हतं, मला थोडंसं वेगळं करायचं होतं म्हणून मी असं केले. आणि बाहेर बघू शकताय मस्त असं आभाळ भरलेले, पाऊस पडायला सुरुवात झाली आणि इथं माझं चिकनसुद्धा रेडी झालेलं आहे. तर या पद्धतीने ना एकदा आस्वाद घ्या आणि आवडलं तर कमेंट बॉक्समध्ये कळवायला विसरू नका. चॅनलला अजूनपर्यंत लाईक केलं नसेल तर लाईक करा, सबस्क्राईब करा आणि बाजूला जे बेल आयकॉन असतं ना ते नक्कीच दाबा. चला.